नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मार्केट यार्डमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे परदेशी ट्रेडरचे आडतदार सुमित भैया परदेशी. तर आज आपण भैयांबरोबर कांद्याची चर्चा करणार आहे परिस्थितीबद्दल. तर मित्रांनो, आता आपण भैयांचं स्वागत करूया. सुमित भैया, तुमचा आमच्या यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर भैया, तुमच्याशी काय चर्चा करायची होती कांद्याची परिस्थितीबद्दल. तर भैया, कांदा यावर्षी किती होते मागच्या वर्षापेक्षा, तुम्हाला काय वाटते भैया?
प्रथमतः जय शिवराय. आपण मला आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलवलं आणि कांद्याच्या चर्चेसाठी आपण मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद करतो.
धन्यवाद भैया.
खरं तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कांद्याचं प्रमाण हे 20 ते 30% यावर्षी कमी प्रमाणात आहे आणि कमी प्रमाणात असल्यामुळे सध्याची बाजाराची परिस्थिती पाहता हे बाजार अत्यंत चांगले आहेत. मी शेतकरी बांधवांना विनंती करेन की त्यांनी ह्या बाजारात आपले कांदे थोडे थोडे विकत राहावे, कारण येणारा पुढचा महिना हा सप्टेंबर महिना आहे आणि साऊथमध्ये, कर्नाटकमध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण कमी आहे. पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत त्या ठिकाणी कांद्याचं प्रमाण हे लागवडीचे प्रमाण जास्त आहे आणि जास्त प्रमाण असल्यामुळे आमच्या मताने हे कांदे 15 सप्टेंबरपर्यंत मार्केटमध्ये हळूहळू आवकचं प्रमाण हे वाढेल आणि त्याच्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांना विनंती करतो का आपण टप्प्याटप्प्याने या बाजारामध्ये कांदे विकत राहावे.
भैया, यावेळेस कांद्याची क्वालिटी मागच्या वर्षापेक्षा या वर्षी चांगली आहे का आणि त्याच्या मागे एक कारण काय असणार आहे, म्हणजे की या वर्षीचे कांदे चांगले आहे आणि यावेळीच खराब होण्याची संकेत कमी आहे?
नक्कीच तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न विचारला.
गेल्या वर्षी ज्यावेळेस कांद्याची लागवड झाली आणि ज्यावेळेस कांदे काढणीचा टाईम आला त्यावेळेस पाऊस झाला. त्या पावसामुळे कांद्यांमध्ये काढणीच्या वेळेस पाणी गेल्यामुळे कांद्याची क्वालिटी ही गेल्या वर्षी बारीक राहिली. त्याच्यामुळे कांद्याचं प्रमाण जे आहे ते जसजसं टाईम होत गेलं त्याप्रमाणे ते पुढं कांदे खराब होण्याचं प्रमाण वाढलं. या वर्षीची परिस्थिती पाहता कांद्याची लागवड कमी असून यावर्षी पाऊस न झाल्यामुळे आणि वातावरण चांगलं असल्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कांद्याची क्वालिटी अत्यंत चांगल्या प्रकारे आत्तापर्यंत राहिलेली आहे. म्हणून कांदे आजपर्यंत सडण्याचं प्रमाण यावर्षी कमी आहे.
अच्छा.
तरीसुद्धा आपण ह्या बाजारामध्ये कांदा विक्री करावा, टप्प्याटप्प्याने विक्री करत राहा.
या आपला पुढचा प्रश्न असा होता की आता ही सगळी परिस्थिती बघून पुढचा कांद्याची आवक भाव हे असेच थोडे थोडे वाढणार आहे की कमी होणार आहे का स्थिर असणार आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कांद्याची परिस्थिती पाहता पुढं हे बाजार जशी मागणी असेल पतपुरवठा आपण म्हणतो त्या पद्धतीने बाजारामध्ये चढउतार होत असतात.
बरोबर.
तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी शेवटी हा आता शेवटचा टप्पा कांद्याचा आलेला आहे. या टप्प्यामध्ये आवक पण राहणार, कांद्याची मागणी पण राहणार आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी विक्री पण केली पाहिजे.
बरं.
भविष्यामध्ये जर नवीन कांद्याच्या बाबतीत कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये, तामिळनाडूमध्ये भौगोलिक परिस्थिती निर्माण झाली, पावसाचं प्रमाण जर अति प्रमाणात या 15-20 दिवसात जर झालं तर पुढं भाव वाढण्याचे संकेत वाटतात. पण जर तशी परिस्थिती निर्माण नाही झाली तर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये नवीन लाल कांदा हा आपल्या मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे.
अच्छा.
लाल कांदा हा आपल्या येत्या 15 सप्टेंबरमध्ये आज तिगाई या ठिकाणी नवीन लाल कांद्याची आवक चालू झालेली आहे. थोड्या थोड्या प्रमाणात टप्प्याटप्प्याने ही लाल कांद्याची आवक पण येत्या 15-20 दिवसामध्ये या एक महिन्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात या ठिकाणी वाढेल अशी आम्हाला दाट शक्यता आहे.
भैया, आपला पुढचा प्रश्न असा होता की आता तुम्हाला पण माहिती आहे की भारत सरकारने जी निर्यात बंदी लावलेली होती त्या आठा उठाल्यानंतर जे 40% ड्युटी आणि $550 MEP पर मेट्रिक टनवर लावलेली, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नक्कीच माझी केंद्र सरकारला या ठिकाणी विनंती असेल का त्यांनी ही निर्यात बंदी ही 0% या दराने केली पाहिजे. त्याचं कारण का शेतकरी बांधवांचे कांद्याचे पैसे झाले पाहिजे, कारण की त्यांना येणारा खर्च, येणारं उत्पन्न ते पाहता केंद्र सरकारने या ठिकाणी जे निर्यात मूल्य जे आहे ते शून्य करावं आणि जी एक्सपोर्टची जी पॉलिसी आहे त्याच्यात बदल करावे, ही आमची प्रथमतः मागणी असेल. आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने असेल, आमच्या व्यापारी वर्गाच्या वतीने आम्ही या ठिकाणी केंद्र शासनाला या ठिकाणी विनंती करत आहोत.
सुमित भैया, आता आपला एक शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न असा आहे की सर्व शेतकरी मित्रांना तुमचा शेवटमध्ये काय संदेश आहे? तुम्हाला सर्व शेतकरी मित्रांना काय बोलायचं आहे?
नक्कीच माझं शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती का हा आता आपला कांद्याचा शेवटचा टप्पा आलेला आहे. भौगोलिक कांद्याची बाजाराची परिस्थिती पाहता अत्यंत चांगले बाजार आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला आहे. या परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी बांधवांनी कांदे हे टप्प्याटप्प्याने विकले गेले पण पाहिजे. बाजार वाढलेले असून आपण म्हणणार का बा की आत्ताच्या परिस्थितीला कांदे न विकणं हे अयोग्य आहे. परिस्थिती चांगली आहे, कांद्यांची क्वालिटी चांगली आहे, कांदे खराब होण्याचं प्रमाण पण कमी. तर शेतकरी बांधवांनी आत्ताच्या परिस्थितीला टप्प्याटप्प्याने कांदे विकावे ही अशी माझी नम्र विनंती आहे.
सुमित भैया, आपण माझे यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टला भेट दिलेली त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. येणाऱ्या काळात तुम्ही आपल्या चॅनलला कांदा, बटाटा, लसूणची माहिती आपण देत राहावी ही विनंती आहे. धन्यवाद भैया.
जय शिवराय.